मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचबरोबर ज्या बहिणींसाठी, महिलांसाठी, त्यांना सक्षमीकरणासाठी आणि इतरही ज्या योजना आहेत त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे अभियान आम्ही राबवतोय. त्यांना योजनेचा लाभ मिळाला की नाही हे तपासायचं, मिळालं नसेल तर त्याच्या अडचणी दूर करायच्या, त्याला मार्गदर्शन करायचं त्या बहिणीला किंवा त्या कुटुंबातले इतर जे लाभार्थी आहेत, इतर ज्या योजना आहेत त्यांच्याबद्दल अचूक अशी माहिती त्या परिवाराला द्यायची. आणि शासनाने जे घेतलेले निर्णय जे आहेत लोकाभिमुख, अगदी आपण निर्णय घेताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर घेतलीच, ती तर सुपरहिट झाली, माझ्या लाडक्या बहिणी त्याचा लाभ घेतायत, परंतु त्याचबरोबर लेक लाडकी लखपती असेल या योजनांचा लाभ लाभार्थ्याला मिळाला पाहिजे. म्हणून शासन आपल्या दारी जसा जे अभियान यशस्वी झालं, 5 कोटी लोकांपर्यंत तो लाभ पोचला, लाभार्थी 5 कोटी झाले, 5 कोटीपेक्षा जास्त. तसेच आता हे माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या 2.5 कोटी लाभार्थी संख्या जवळपास होईल आणि त्यातले 1 कोटी 60 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. त्यामुळे हे 2.5 कोटी आणि आणखी इतर लाभांचे लाभार्थी, ह्या सगळ्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. सरकारी जे निर्णय आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. काही लोकांना माहिती नसतं, त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि म्हणून एक घराघरांपर्यंत शिवसैनिक या कुटुंब भेटीच्या अभियानाच्या माध्यमातून, मोहिमेच्या माध्यमातून पोहोचेल आणि त्यांची हे तर लाभाच्या बाबतीमध्ये त्यांना मार्गदर्शन होईलच, परंतु त्या कुटुंबाच्या इतर काही अडचणी जरी असतील त्या देखील सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक कार्यकर्ते, नेते सगळेजण करतील. आणि आठवडाभरामध्ये जवळपास 1 कोटी घरांपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते पोहोचू शकतात आणि त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये पण हे अभियान सुरू राहील. त्यामुळे मला वाटतं हे अभियान जे आहे कुटुंब भेट एक जिव्हाळ्याचा विषय आहे. शिवसेना हा एक परिवार आहे, कुटुंब आहे. मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आणि म्हणून योजना जी आहे फक्त आदेश देऊन नाही तर प्रत्यक्ष त्या योजनेमध्ये रस्त्यावर उतरून लोकांच्या घराघरापर्यंत जाऊन या योजनेचं महत्त्व पटवून देण्यासाठी मी स्वतः यामध्ये सहभागी झालोय. कारण शेतकरी परिवार, आपण म्हणालात मी शेतकरी कुटुंबातून आलोय, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, म्हणूनच या ज्या योजना सर्वसामान्य कुटुंबासाठी आमच्या सरकारला करता आल्या याचा आनंद आहे, समाधान आहे. आणि माझे सर्व सहकारी, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री, आमचे मंत्रिमंडळातील सहकारी, या सर्वांनी या योजनांना पूर्णपणे सहकार्य केलं आणि या योजना मूर्त रूपात आल्या, योजना सुरू झाल्या, त्याचा लाभ मिळू लागला. एका महिन्यामध्ये योजना सुरू होते आणि त्याचा लाभ एका महिन्याच्या आत लोकांना मिळू लागतो. हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी घडलं नव्हतं.
सर, सर्वसामान्य महिलांसाठी आपण योजना काढलेली आहे, मात्र जे विरोधक आहेत ते अपप्रचार करताना पाहायला मिळतात. या विरोधकांच्या
किती दिवसापर्यंत खरं तर लोकांपर्यंत पोहोचण्याचं काही टार्गेट आहे?
आता बघा, एक आठवड्याचं टार्गेट आम्ही केलंय. 1 लाख आमचे कार्यकर्ते दररोज 15 कुटुंबाला पोहोचतील, म्हणजे 15 कुटुंबापर्यंत पोहोचतील, म्हणजे 15 लाख, म्हणजे एका आठवड्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त घरांपर्यंत हे पोहोचतील. हे अभियान जे आहे हे सर्वांना याचा लाभ मिळाला पाहिजे या उद्देशाने आम्ही केलंय. त्यामुळे सर्वांना लाभ मिळेपर्यंत आमचं हे अभियान जे आहे.
या शिवसैनिकांना.